ज्येष्ठ कथ्थक शिक्षिका नेहा नांगरे यांचे गुरु व नृत्य नुपूर म्युझिक अकॅडमीचे संस्थापक कथ्थक अलंकार सतीश सकिनालजी यांचे गुरुपूजन पारंपरिक पद्धतीने उत्साहात पार पडले. हा कार्यक्रम नारायणगाव येथील जय हिंद मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आला होता. सतीश सकिनाल गुरुजी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून श्री गणेशाचे व नटराजाचे पूजन करण्यात आले. गणेश वंदनेने कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर सकिनाल गुरुजींच्या शिष्या नेहा नांगरे यांच्या हस्ते गुरूंची पाद्यपूजा करण्यात आली. शिष्यवृंदांचे कथ्थक आणि कथ्थकविषयी प्रबोधनात्मक नाट्य सादर करण्यात आले. तसेच कथ्थक नृत्याच्या माध्यमातून भारतीय संस्कृतीचे माहिती प्रदर्शन भरवण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी सरपंच योगेश पाटे, तबलावादक संकेत सुतार, भरतनाट्यम अरंगेत्रम डॉक्टर सुषमा कुलकर्णी, अभिनेते तथा पत्रकार किरण वाजगे, श्रीमती सुमन महादेव गुंजाळ, अंजलिताई खैरे, मुख्याध्यापिका अनघा साने, सौ गायकवाड आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन श्री व सौ नेहा नितीन नांगरे, सर्व शिष्य आणि पालक वर्गांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन ज्येष्ठ निवेदक मनोज बेल्लेकर यांनी केले. डॉक्टर अभिलाषा धुमाळ यांनी आभार मानले. ब्युरो रिपोर्ट, Aapla Awaj, Narayangaon.
पहिला गुरु आहे ते म्हणजे आपले आई वडील. आई वडिलांनंतर आपले शिक्षक. छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु होते त्यांची आई जिजाबाई. साने गुरुजींचे गुरु होते त्यांची आई. एकलव्याचे गुरु होते द्रोणाचार्य. आज गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you.